नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये मी नंदलाल चौधरी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपण फायटोथेरा या विषयावर चर्चा करणार आहोत की फायटोथेराची लागण कशाच्या माध्यमातून होते, कशा प्रकारे होते व आपल्याला याचे जे <clears throat> नुकसानीचे परिणाम आहे, नुकसानीला किती पर्सेंटेजमध्ये, किती टक्केवारीमध्ये सामना करावा लागतो आहे. आणि जे फायटोथेरा आहे हा सध्या बऱ्याचशा भागामध्ये याचा प्रसार झालेला आहे. संभाजीनगर, जालना, अमरावती साईडला सुद्धा मोसंबी संत्रा या भागावरती आहेच, जळगाव साईडला सुद्धा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला याच्यावर काय उपाययोजना करता येतील की शेतकऱ्याचं याच्यापासून नुकसान कमी होईल. तर फायटोथेरा हा <clears throat> कशा पद्धतीने काम <clears throat> प्रसार होतो आपण याच्याविषयी चर्चा करूया. फायटोथेरा हा सर्वात महत्त्वाचं एक कीटक आहे, फंगस आहे, त्याला फंगलसुद्धा आपण म्हणू शकतो. आणि हा तुमचा पाण्याच्या प्रवाहाने जास्त संक्रमित होतो. पाणी मुळीच्या माध्यमातून, पानाच्या माध्यमातून हा प्रसार जास्त होतो आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण याला मराठी भाषेमध्ये आपल्या भाप लागणे सुद्धा म्हणू शकतो, भाप लागणे म्हणतोय आपण याला, आमच्याकडं भाप लागणे असं म्हणतायत शेतकरी, आणि फायटोथेरा सुद्धा म्हणतात, ज्याला जे <clears throat> जाणवते ते म्हणताय. तर हा मुळात फायटोथेरा जास्तीचा पाऊस आणि दुसरी गोष्ट जे टेम्परेचर आहे, जे हवेतील आर्द्रता आहे, याचं प्रमाण कमी झाल्यानंतरच जास्त प्रसार होतो आहे. आणि जर वातावरण जर चांगल्यापैकी क्लिअर असेल तर याचा प्रसार होत नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये फायटोथेरा प्रसार झालेला आहे, फायटोथेराचे फळं कसे दिसतात हे तुम्हाला सर्वात आधी दाखवतो मी. आता हे पहा, इथं दोन फळं आहेत. एक फळांना अटॅक झाला होता, पण त्याच्या जवळ दुसरं फळ असल्या कारणाने याला पण ते संक्रमित केलं आहे. म्हणजे हा स्पर्श झाल्यानंतर किंवा त्याच्या एरियामध्ये जर आल्या सुद्धा प्रसार होतोय. हे पहा, या साईडला असा काळा चट्टा दिसतोय आणि दोन्ही फळं सोबत असल्यामुळे या फळांना सुद्धा हे झालं. 72 जर त्याची लागण सुरुवातीला नॉर्मल असते अशी, 72 तासानंतर फळं पूर्ण गळून पडतात बागेच्या खाली. आणि याची लागण इतकी फास्ट आहे की 2-4 दिवस जर आपण बागेकडे लक्ष दिलं नाही तर पूर्ण आपला बाग हा पूर्ण खाली गळून जाऊ शकतो मित्रांनो. आणखीन या बागेत भरपूर असं प्रमाण दिसून आलंय. तर हे पहा इथं त्याच्या जवळचे आसपासचे फळंसुद्धा डॅमेज झाले. ते फळं पिवळे दिसतात आपल्याला मित्रांनो. जमिनीपासून कमीत कमी 4-5 फुटाच्या अंतरावर फळं आहेत मित्रांनो, तरीसुद्धा याला फायटोथेराची भाप लागण्याची जी म्हणतोय आपण ही लागण झालेली आहे. तर <clears throat> फायटोथेरा हा मुळात फंगल आहे आणि पाण्याच्या प्रवाहामुळे सुद्धा याचा प्रसार होतो. पाणी, वारा, फळाच्या पानाद्वारे, मुळाद्वारे असा प्रसार होतो. तर जमिनीतील काही अवशेष जर असेल तर याच्यापासून सुद्धा याचा प्रसार होतोय, संक्रमित होतोय. काही मानवक्रिया संक्रमित मानव म्हणजे जसं आपण बागेत हिंडलोय, आपल्या हाताला फळाला आपण टच केल्यानंतर आपण ज्या फळाला टच केलं आहे तो संक्रमित फळ आहे, दुसऱ्या चांगल्या फळांना आपण स्पर्श केल्यानंतर सुद्धा त्याचा प्रसार ह्या फळांना होणार आहे मित्रांनो. तर यासाठी सर्वांनी आपल्या बागेत लक्ष देणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, याला जर कशा पद्धतीने आपण जर कंट्रोल करायचं जर म्हटलं तर आपण मॅटॅलायझल आणि मँकोझेब हे दोन्ही कंटेन असणारं रिडोमिल गोल्ड पहिल्या स्प्रेमध्ये घेऊ शकता. आणि याच्यासोबत लागलंच तर आपण कीटकनाशकही घेऊ शकतो. याचा पहिला स्प्रे केल्यानंतर 72 तासानंतर आपल्याला परत दुसरा स्प्रे करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दुसऱ्या स्प्रेमध्ये जर आपण एलेट जरी घेतलं तरी चालते, तुम्ही प्लेन घेऊ शकता एलेट दुसऱ्या स्प्रेमध्ये, काही अडचण नाही. तर ज्याच्या प्लॉटमध्ये अशी काही समस्या जर जाणवत असेल त्यांनी 2 स्प्रे घ्या, जेणेकरून तुमचा भाप लागण्याचा प्रकार आहे जो बागेत दिसून आला आहे हा कमी होईल. आणि आणखीन एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या बागेत फायटोथेरा ॲक्टिवेट झाल्यानंतर जे असे डॅमेज झालेले जे फळं आहे, खाली सडा पडलेला आहे मित्रांनो, ते फळं पूर्ण बागेच्या बाहेर टाकणं महत्त्वाचं आहे. आणि अशा ठिकाणी ते फळं नेऊन टाका, वेचून टाका की पाऊस आल्यानंतर ते फळातून म्हणजे पाणी जाणार आहे ते दुसऱ्याच्या बागेत जाता कामा नये, जेणेकरून पाण्याच्या प्रवाहाने दुसऱ्या बागेतसुद्धा त्याचा प्रसार होऊ शकतो. तसं तर हा हवेने सुद्धा प्रसार होतो आहे यांचा.
पण आपण काळजी घेतली पाहिजे की आपल्यापासून दुसऱ्याचंसुद्धा नुकसान नाही व्हायला पाहिजे. आणि जे चॅनलवरती शेतकरी नवीन असतील त्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेलायकन दाबा, जेणेकरून आपल्याला पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येईल. आणि <clears throat> आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांना आपलं <clears throat> schedule चालू करायचं आहे, ज्यांचे मोसंबीची बाग हार्वेस्टिंग झाली किंवा राहिली, जर झाली असेल तर त्याला 48 तासामध्ये स्प्रे घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून हे फळ तोडल्यानंतर देठ वाळत जात आहे. त्यासाठी आपण जंतुनाशक, कीटकनाशक, बुरशीनाशकचे स्प्रे देत असतो. ते स्प्रे केल्यानंतर पुढच्या येणाऱ्या आंब्या बहारासाठी जी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जी गळ होते आपली, ती गळ कमी प्रमाणात करता येते. आणि जे बागेतले खाली फळं वेचून टाकलेले फायटोथेराने संक्रमित झालेले फळं त्यालासुद्धा खाली वेचून घेतल्यानंतर स्प्रे करणं महत्त्वाचं आहे. तर तो स्प्रे आपण COC घेतला तरी चालेल, कारण कॉपर ऑक्सी हायड्रोक्लोराईड स्प्रे करून घ्या खालून, जेणेकरून जे जीवाणू प्रसार झालेला आहे ते तिथले नष्ट होतील. आणि हे दोन स्प्रे केल्यानंतर तुमच्या बागेची जी भाप लागल्याची समस्या आहे ती कमी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांनाही सेंड करा, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि तुम्हाला दाखवून देतोय किंवा बागेत फळ ड्रॉपिंगचं प्रमाण भाप लागल्यानंतर किती प्रमाणात होऊ शकतं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बागेत अक्षरशः सडा झालेला दिसतोय. वरती जे फळं आहेत शेंड्यालगतसुद्धा पिवळे व्हायचे चान्सेस जास्त असतात मित्रांनो. बागेवरती भरपूर माल असूनही माल जर गळाला आपला तर पाहिजे तेवढे आपले पैसे बनणार नाहीत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.